आजपासून पुढील 5 ते 6 दिवस महाराष्ट्रातील हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. हवामान अभ्यासक पंजाबरावांनी हा नवीन अंदाज दिलेला आहे. पंजाबरावांनी वर्तवलेल्या नवीन हवामान अंदाजानुसार आजपासून 5 ते 6 दिवस म्हणजेच 20 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील हवामान प्रामुख्यानं कोरडं राहणार आहे. या काळात राज्यातील कोणत्याच जिल्ह्यात पावसाची हजेरी पाहायला मिळणार नाहीये. मात्र त्यानंतर महाराष्ट्रातील हवामान बदलणार आहे. त्यामुळे या काळात शेतीमधील सर्व महत्त्वाची कामं पूर्ण करून घ्यावीत, जेणेकरून नुकसान सहन करावं लागणार नाही, असा सल्ला जाणकारांनी दिलेला आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सध्या महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील सोयाबीन पीक हार्वेस्टिंगसाठी तयार झालेलं आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक काढणीसाठी तयार असेल त्यांनी सोयाबीनची काढणी करून घ्यावी आणि काढणी झालेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा, असं आवाहन पंजाबरावांनी केलेलं आहे. कारण की राज्यात 21 सप्टेंबर पासून पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. खरं तर बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता निवळलाय. 7 सप्टेंबरच्या सुमारास बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला होता, ज्यामुळे राज्यात 7 ते 10 दरम्यान चांगला पाऊस झाला. मात्र त्यानंतर पावसाची उघडीप पाहायला मिळाली. महत्त्वाचं म्हणजे आणखी 5 ते 6 दिवस महाराष्ट्रात पाऊस पडणार नाही अशी शक्यता आहे. तथापि 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. या काळात राज्यातील विविध भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. 23 ते 25 सप्टेंबर दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये खूप मोठ्या पावसाची शक्यता आहे. 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राज्यातील लातूर, नांदेड, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, नगर, पुणे, बीड या भागात जोरदार ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी तर अतिवृष्टी देखील होऊ शकते असा अंदाज पंजाबरावांनी दिलेला आहे. यामुळे पूरस्थिती तयार होईल असं देखील पंजाबराव यांचं म्हणणं आहे. खरं तर या काळात राज्यात सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर राज्याच्या इतर भागांपेक्षा अधिक राहणार आहे. एवढंच नाही तर ऑक्टोबर महिन्यातही राज्यात जोरदार पाऊस होणार असा अंदाज आहे. राज्यात 7 ते 9 ऑक्टोबर दरम्यान आणि 21 ते 23 ऑक्टोबर दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हिवाळ्याला कधीपासून सुरुवात होणार याविषयीही पंजाबरावांनी एक नवीन अंदाज दिलाय. Panjabrao dakh यांच्या मते यावर्षी 5 नोव्हेंबर पासून कडाक्याच्या थंडीला सुरुवात होण्याची शक्यता आहे.